नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर चला आज बनवूया अत्यंत सोपी आणि झटपट होणारी मुगाच्या ओल्या शेंगाची भाजी. विदर्भात ही घरोघरी होते. चला तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. चला सुरुवात करूया. विदर्भात तर ही भाजी बनवतातच, त्याशिवाय अमरावती आणि अकोला जिल्ह्यात तर या भाजीशिवाय होतच नाही. एवढी छान लागते की काय सांगू, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाल. आणि सध्या मुगाच्या शेंगाचा सीझन चालू आहे आणि छान अशा कवळ्या शेंगा घेऊन यायच्या आणि व्यवस्थित असे दाणे काढून घ्या आणि ही भाजी लवकरच तयार होते. दोन घास तुम्हाला या भाजीने जास्तच जाणार. आणि ही भाजी जर तुम्ही चपातीपेक्षा भाकरीसोबत खाल्ली तर आहा हा काय सांगू, एवढी भारी टेस्ट येते की तुम्ही नेहमीच कराल. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये थोडंसं एक चमचा जिरं घालून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला वाटता वाटता एक कमेंट तर झालीच पाहिजे. याप्रमाणे हे वाटून घ्या. आता मुगाच्या शेंगांचे जे दाणे आहे ते काढून झालेले आहेत, तर हे मिक्सरला वाटून घ्या. यात कुठलंही पाणी न घालता आपल्याला मिक्सरला जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. आता वाटता वाटता लाईक तर पाहिजेच, ते तर तुम्ही करणारच. आता याप्रमाणे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता लगेच कढई ठेवून गॅस चालू करूया आणि कढई ठेवून आपली ही जी रेसिपी आहे ते सुरुवात करूया. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं जे आपलं बेसिक सामान आहे तेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता जे आपण हिरवी मिरचीची पेस्ट म्हणजे ठेचा बनवला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता आलं लसूण पेस्ट यामध्ये घालत आहे. इथे मी आलं लसूण पेस्टमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली होती म्हणून ही जी पेस्ट आहे ती हिरवी दिसत आहे. तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगते, कोथिंबीर घालून जर आलं लसूण पेस्ट केली ना तर खूप छान अशी पेस्ट तयार होते, शिवाय भाजीचा सुगंधसुद्धा छान येतो. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला झालेलं आहे तर यामध्ये हळद घालायची आहे. तुम्ही इथे हळद घातली नाही तरी चालेल, हळद हे ऑप्शनमध्ये आहे. आता थोडंसं चवीपुरते मीठ घालून घेऊया, पण हळद घातली ना की खूप छान असे रंगसुद्धा येतो आणि छान लागते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आपण जो मुगाच्या दाण्याचा जो पेस्ट केली होती ती यामध्ये आता घालायची आहे. अगदी हिरवीगार आणि खूप छान अशी ही पेस्ट दिसत आहे.
तर आता ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो या पेस्टमध्ये सर्वत्र व्यवस्थित लागेल. आता मिक्स करता करता एक कमेंट तर नक्कीच झाली पाहिजे की काय तुम्ही सुद्धा बनवाल नाही झटपटीत मुगाच्या दाण्याची भाजी. चला तर आता आपल्याला हे व्यवस्थित पाच ते दहा पाच मिनिटं फक्त झाकण ठेवून व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि चमचा फिरवत राहिल्यामुळे काय होतं, जे ते पेस्ट आहे ना ते आपल्या कढईला चिटकत नाही. आता झाकण ठेवून देऊया आणि पाच मिनिटं ते दाणे शिजवून घेऊया. आता दाणे ही व्यवस्थित वाफ निघालेली आहे, म्हणजे जी पेस्ट आहे ते व्यवस्थित आपली शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एका साईडने गरम पाणी ठेवून घेऊया आणि यामध्ये आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे ही जी आपली पेस्ट आहे मुगाची ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता हळूहळू आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून कुठलेही यामध्ये गुठळ्या तयार होणार नाही आणि आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित तयार होईल आणि अशी चोपडीशीर भाजी येईल आपली. आता यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घट्ट वाटत आहे तर अजून थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये पाणी हे कमी जास्त करू शकता, पण यामध्ये एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला इथे ना गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामुळे काय होतं की भाजीची चव आहे ती बिघडत नाही आणि एकदम भाजी टेस्टी येते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि पाच मिनिटं ही जेव्हा आपण पाणी टाकतो ना तर व्यवस्थित आपल्याला ढवळायचं आहे, जेणेकरून आपली भाजी ही एकदम चांगली होईल आणि व्यवस्थित सगळे मसाले हे ते आपल्याला व्यवस्थित लागते. आता या भाजीला पाच ते दहा मिनिट उकळू द्या आणि कोथिंबीर टाकून सर्व करा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपटीत होते आणि चवीला तर एकदम भारी. Thank you.